आज जो मी तुम्हाला पौष्टिक आणि चविष्ट नाश्ता बनवून दाखवणार आहे असा नाश्ता आठवड्यात किमान 1-2 दिवस तरी अवश्य बनवा, कारण की हा जितका हेल्दी आहे तितकाच खायला टेस्टी आणि बनवायला पण सोपा आहे. तर चला मग हा पौष्टिक नाश्ता बनवण्यासाठी सर्वात अगोदर एक लहान वाटी ओट्स मिक्सरच्या भांड्यात टाकून पाणी न घालता याची पावडर बनवायची आणि असं एखाद्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तसं ओट्स खायला मुले नको म्हणतात, म्हणून खमंगपणा येण्यासाठी समान प्रमाणात बेसन म्हणजे की एक लहान वाटी बेसन वापरा. आता आपण यात अर्धी वाटी थोडंसं गरम दूध टाकू. तुम्ही दुधाऐवजी पाणी वापरलात तरीही काही हरकत नाही, पण थोडं गरम पाणी वापरा. आणि हो, हे मिश्रण आपल्याला डोशाच्या मिश्रणापेक्षा थोडंसं जास्त पातळ हवे, त्यामुळे ज्या वाटीने बेसन घेतले त्याच वाटीने 2.5 वाटी दूध किंवा पाणी वापरून असं मिश्रण बनवायचं आहे. आता याला भिजण्यासाठी 5 मिनिट सोडून देऊ. तोपर्यंत सोबत खाण्यासाठी एक चटपटीत पदार्थ बनवूया. तर त्यासाठी मी इथं अर्धा कप ताज्या दह्याला फेटून मऊ करून घेतलंय. आता यात बारीक चिरलेला थोडा कांदा आणि बारीक चिरलेली एक हिरवी मिरची व 4 ते 5 पुदिन्याचे पानं टाकून चवीपुरतं काळं मीठ टाकू. मग नंतर यात एक फोडणी टाकायची आहे. तर त्यासाठी 1 चमचा तेलाला गरम करून अगोदर कापलेले 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकू आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतूया. आणि परतल्यानंतर गॅस बंद करून त्यात अर्धा लहान चमचा लाल तिखट टाकायचं आणि थोडंसं चमचा चालवून याला गॅसवरचं काढायचं आणि दह्यात फोडणी ओतायची आहे. जर कधी घरात भाजीला वगैरे काही नसेल तर हा लसूणी दही तडका चपाती भाकरी बरोबर सुद्धा खायला चटपटीत लागतो. इथं आपला हा दही तडका बनवून तयार आहे. आणि दुसरीकडे बेसनचं मिश्रण पण भिजलंय, तर त्यात बारीक कापलेला एक लहान कांदा आणि बारीक कापलेली एक सिमला व बारीक चिरलेला एक लहान टमाटर टाकून अर्धा लहान चमचा चाट मसाला आणि थोडंसं मिरे पावडर टाकू. आता अर्धा लहान चमचा चिली फ्लेक्स व चवीपुरतं मीठ टाकून अर्धा लहान चमचा आलं लसणाची पेस्ट टाकू आणि शेवटी थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून टाकलेल्या सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घेऊ. तर हा बनवायला जितका सोपा आहे त्याहून जास्त हेल्दी आणि चविष्ट लागतो. मग लहान असो की मोठे सगळेच फार आवडीने खातील. हे पहा, आपल्याला असं मिश्रण हवंय. आता आपण याची पोळी बनवून घेऊ. तर त्यासाठी इथं मी गॅसवर लहान पॅन ठेवून त्याला तेल लावत आहे. तुम्ही तव्यावर सुद्धा बनवू शकता. आता याच्यात एक मोठी पळी मिश्रण असं पसरवून टाकायचं आहे. आता याला मध्यम आचेवर झाकून 1.5 ते 2 मिनिट भाजून घेऊ. 2 मिनिटांनंतर झाकण काढून थोडंसं तेल लावू, म्हणजे की वरून पूर्णपणे सुकलं की दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या बाजूनेही मिनिटभर भाजायचं आहे.
हे पहा, दुसऱ्या बाजूनेही छान भाजले. तर याच पद्धतीने हवे तितके बनवून नाश्त्यामध्ये खा किंवा जेवणाकरिता बनवा. हा खूप वेळ नरम राहतो, त्यामुळे हा डब्यासाठी पण चांगला पर्याय आहे. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.